अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत. हिवाळा असो, उन्हाळा असो या पावसाळा असो, निरंतर या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी सकाळी सहा वाजल्यापासून ते नऊ ते दहा वाजल्यापर्यंत या ठिकाणी कायापालट हा उपक्रम चालतो. या ठिकाणी भ्रमिष्ट ज्यांना कोणी दवाखान्यात घेत नाही त्यांच्यासाठी या ठिकाणी डॉक्टरांकडून या ठिकाणी इलाज देखील केला जातो. त्यानंतर ज्यांना कोणी आपल्या दुकानात घेत नाही त्यांच्याकरता या ठिकाणी दाढी कटिंग केली जाते. त्यानंतर त्यांना शंभर रुपये दिले जातात, कपडे दिले जातात. तर आज आपण चर्चा करत आहोत. काय काय सांगणार आपण आज कायापालटाविषयी?
मेरा नाम स्नेहलता जायसवाल है, मैं हैदराबाद से हूँ. सबसे पहले सभी को नमस्कार करती हूँ और आज नव वर्ष की सभी को शुभकामनाएं देती हूँ. ये जो काया पालट का अभियान है, ये खास देखने के लिए मैं हैदराबाद से आती हूँ. दिलीप भाऊ का नाम बहुत सुना है और ये किसी को नहीं जानते, लेकिन मैं जनरल जनरली ज़्यादा जर्नी करती हूँ, सब लोग उनके नाम से जानते हैं. तो ये अभियान देखने नांदेड़ में आई हूँ और ये अभियान तो मुझे लगता है कि शायद ये भारत में कहीं नहीं है. जहाँ तक मैं जनरली मेरे टूरिज़्म पर मैं बहुत घूमते रहती हूँ, लेकिन यहाँ पर ये इतना अच्छा काम करते हैं कि वो जो समाज द्वारा नकारे गए सब लोग रहते, कोई पागल रहते, कोई गरीब रहते, कोई भीख मंगे रहते, सभी को सभी कपड़े वगैरह दे के उनको स्नान करा के उनकी ऐसी काया पालट देते कि वो पूर्वावस्था में जैसे थे और अब उनको पहचानना मुश्किल हो जाता है. ये बहुत बड़ा सामाजिक कार्य है और बहुत कम लोगों में ये प्रवृत्ति दिखाई देती है. और ये अभियान अभियान को पूरे उनचालीस महीने हो चुके हैं, ये आज तक भी नहीं रुका है. चाहे बारिश आओ, सर्दी हो, गर्मी हो, कुछ भी हो, वो बिल्कुल निरंतर हो सकता है, एक दिन भी खंडित नहीं हुआ है. और इनके जो सभी उसकी इसी के साथ साथ दूसरे बहुत से सोशल वर्क होते हैं. भाऊ का डब्बा देते हैं, भाऊ के फ्रिज का देते हैं, लॉयंस क्लब का देते हैं, बहुत सारे नज़दीक नज़दीक पच्चीस तीस इनके अभियान होते हैं और वो सभी पूरे सक्सेसफुल होते हैं. नमस्ते.
या ठिकाणी बरेच उपक्रम असे असतात की तो कागद कागदोपत्री असतात तर काही दिखावा असतात. आपण या ठिकाणी पाहतात कडाक्याची थंडी पडलेली आहे. या ठिकाणी भाऊनी प्रत्येक वेळेस पॅन्ट शर्ट आणि कपडे देतात, परंतु यावर्षी पॅन्ट शर्टसोबत यावर्षी स्वेटर देखील दिलेले आहेत या महिन्यामध्ये, जेणेकरून या ठिकाणी कडाक्याच्या थंडीपासून या जे भ्रमिष्ट आहेत त्यांचं संरक्षण व्हावं. या ठिकाणी आपल्यासोबत दिलीप भाऊ ठाकूर देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दर वारला आपण कपडे देता पॅन्ट शर्ट, या वारला स्वेटर देखील सोबत दिलेलं आहे, तर याबद्दल काय सांगाल आपण?
दरवर्षी आम्ही हिवाळ्यात पॅन्ट शर्ट अ, सोबतच स्वेटरही देत असतो. त्याचा उद्देश हा आहे की ही लोकं रात्रभर उघड्यावर असतात. जे आम्ही ब्लँकेट अ, त्यांना फिरून त्यांच्या अंगावर ब्लँकेट घालतो, पण तरी देखील दिवसभरात किंवा इतर वेळी त्यांना थंडीपासून संरक्षण व्हावं यासाठी आम्हा हिवाळ्यात दरवर्षी आपण ब्लँकेट देत असतो. ते त्याप्रमाणे आता थंडी जास्त असल्यामुळं त्यांना ब्लँकेट देण्यात येत आहे. पुढच्या महिन्यात दोन महिने जोपर्यंत थंडी राहील तोपर्यंत आम्ही ब्लँकेट आपल्या स्वेटर देऊ.